उद्याच्या सोमवारपासून चार वर्षांनी येतोय महासंयोग, महादेवाच्या कृपेने या तीन राशींना होणार लाभ. मित्रांनो, आयुष्याच्या प्रवासात काही काळ असे येतात की जणू सगळं थांबल्यासारखं वाटतं. मेहनत सुरू असते, विश्वास टिकलेला असतो, पण अपेक्षित फळ मात्र मिळत नाही. अशाच काळात माणूस आतून खचायला लागतो. परंतु ज्यांना महादेवावर अखंड श्रद्धा आहे, त्यांच्या आयुष्यात कधीच अंधार कायम राहत नाही. कारण महादेव उशीर करतात, पण अन्याय कधीच करत नाहीत. उद्याच्या सोमवारपासून तब्बल चार वर्षांनंतर एक असा महासंयोग जुळून येत आहे, जो फारच दुर्मिळ मानला जातो. हा महासंयोग म्हणजे ग्रहांची अशी अनोखी मांडणी, ज्यामध्ये शनीची शिस्त, गुरुची कृपा आणि चंद्राची शांत ऊर्जा एकत्र येऊन महादेवाच्या कृपेने काही निवडक राशींच्या आयुष्यात आमूलाग्र परिवर्तन घडवून आणणार आहे. हा काळ केवळ भाग्य उजळण्याचा नाही, तर आत्तापर्यंत सहन केलेल्या वेदनांना अर्थ देणारा आहे. ज्यांनी अपमान गिळले, ज्यांनी संकटांशी दोन हात केले, ज्यांनी देवावरचा विश्वास सोडला नाही, अशा लोकांसाठी हा काळ आशेचा नवा प्रकाश घेऊन येणार आहे. महादेव हे संहाराचेच नव्हे, तर नवसर्जनाचेही देव आहेत. जेव्हा ते कृपा करतात, तेव्हा आयुष्याची दिशा बदलून जाते. हा महासंयोग काही राशींसाठी केवळ आर्थिक लाभ देणारा नसून मानसिक शांती, कौटुंबिक स्थैर्य आणि आत्मविश्वासाची नवी उंची देणारा ठरणार आहे. या काळात महादेवाची ऊर्जा विशेष तीव्र असणार आहे. सोमवार हा आधीच शिवाचा दिवस, त्यात हा दुर्मिळ योग सुरू होत असल्यामुळे त्याचा प्रभाव अनेक पटींनी वाढणार आहे. गेल्या चार वर्षात ज्या राशींनी शनीची परीक्षा दिली, ज्या राशींनी संयम राखला, त्यांना आता त्या तपश्चर्येचं फळ मिळण्याची वेळ आलेली आहे. अडकलेली कामं मार्गी लागतील, रखडलेले निर्णय स्पष्ट होतील आणि जे प्रश्न अनेक दिवस मनात घर करून बसले होते, त्यांची उत्तरं आपोआप समोर येऊ लागतील. या महासंयोगाच्या प्रभावामुळे काही लोकांच्या आयुष्यात अचानक संधींचे दरवाजे उघडतील. नोकरीमध्ये अपेक्षित बदल, व्यवसायात मोठी उचल, गुंतवणुकीतून लाभ किंवा एखादा जुना प्रयत्न यशस्वी होण्याची चिन्हे दिसू लागतील. विशेष म्हणजे हा लाभ केवळ बाह्य स्वरूपाचा नसेल, तर आतूनही माणूस अधिक स्थिर, शांत आणि ठाम होईल. महादेवाची कृपा म्हणजे केवळ पैसा किंवा यश नाही, तर संकटांना सामोरे जाण्याची ताकद, निर्णय घेण्याची स्पष्टता आणि मनात समाधान निर्माण करणारी ऊर्जा असते. कौटुंबिक जीवनातही या महासंयोगाचा परिणाम जाणवेल. जिथे गैरसमज होते तिथे संवाद वाढेल, जिथे दुरावा होता तिथे जवळीक निर्माण होईल. अनेकांच्या घरात शुभ कार्याची चाहूल लागेल. काहींसाठी विवाहाचे योग प्रबळ होतील, तर काहींसाठी संतानसुख, तर काहींसाठी स्वतःचे घर किंवा स्थावर मालमत्तेशी संबंधित प्रश्न सुटण्याची शक्यता निर्माण होईल. हे सगळं घडताना एक गोष्ट समान असेल, ती म्हणजे महादेवावरचा विश्वास अधिक दृढ होणे.
या काळात महादेवाची उपासना करणाऱ्यांना विशेष लाभ होईल. सकाळी किंवा संध्याकाळी मनापासून घेतलेला ओम नमः शिवायचा जप, शिवलिंगावर अर्पण केलेलं पाणी किंवा केवळ अंतःकरणातून केलेली प्रार्थनासुद्धा प्रभावी ठरेल, कारण हा काळ बाह्य कर्मकांडांपेक्षा अंतःकरणातील भावनांना अधिक महत्त्व देणारा आहे. जे मनापासून शुद्ध आहेत, जे कोणाचं वाईट न करता आपला मार्ग चालत आहेत, त्यांच्यावर महादेवाची कृपा नक्कीच बरसणार आहे. हा महासंयोग तुम्हाला एक गोष्ट शिकवून जाणार आहे, ती म्हणजे योग्य वेळ आल्यावर नशीबही मेहनतीला सलाम करते. आत्तापर्यंत जे अपूर्ण राहिलं, जे स्वप्न अर्धवट राहिलं, त्याला नवी दिशा मिळेल. काही लोकांच्या आयुष्यात इतका सकारात्मक बदल होईल की त्यांनाच विश्वास बसणार नाही की हे सगळं खरंच आपल्याच बाबतीत घडत आहे. पण महादेवाची लीला अशीच असते, शांतपणे येते आणि आयुष्य बदलून जाते. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं की उद्याच्या सोमवारपासून सुरू होणारा हा महासंयोग केवळ ग्रहांचा खेळ नाही, तर श्रद्धेची परीक्षा पास केलेल्यांसाठी मिळालेलं वरदान आहे. जर तुम्हीही गेल्या काही वर्षात संयम राखला असेल, देवावर विश्वास ठेवला असेल आणि प्रामाणिकपणे आपलं कर्म केलं असेल, तर हा काळ तुमच्यासाठी आशेचा नवा अध्याय ठरू शकतो. महादेवाच्या कृपेने येणारा हा लाभ केवळ काही दिवसांचा नसेल, तर आयुष्याला स्थैर्य देणारा, आत्मविश्वास वाढवणारा आणि भविष्य उजळवणारा ठरेल. हर हर महादेव.